दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जागतिक कृषी पर्यटन दिवस म्हणून UNWTO अर्थातच United Nations World Tourism Organization कॅलेंडरमध्ये सूचीबद्ध असलेल्या आंतरराष्ट्रीय कृषी पर्यटन दिवसाची प्रत्येक वर्षाची उत्सवाची थीम ही वेगळी असते. 2025 मध्ये 16 मे रोजी 18वा जागतिक कृषी पर्यटन दिन साजरा करावा. त्यामध्ये शाश्वत भविष्यासाठी नवनवीन कृषी पर्यटन, ग्रामीण अर्थव्यवस्थेचं सक्षमीकरण आणि संस्कृतीचं जतन अशी थीम असावी. हा दिवस कृषी पर्यटनाचं महत्त्व आणि शाश्वत ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी आणि आर्थिक संधी निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट कृषी पर्यटन स्थळांद्वारे केलं जाणारा अनोखं शेती अनुभव, शाश्वत पद्धती आणि पर्यटन पॅकेजेस प्रदर्शित करणं हा आहे. याच अनुषंगानं सोलापुरातील यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद येथील सभागृहामध्ये मंगळवारी 20 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती लहू अवताडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील पर्यटन विभागामार्फत नोंदणीकृत कृषी पर्यटन केंद्र संचालक आणि आई योजनेचे लाभार्थी तसंच ITDP अंतर्गत नव्यानं इच्छुक कृषी पर्यटन केंद्र यांना आमंत्रित करून जागतिक कृषी पर्यटन दिन साजरा करावा, असं आवाहन यावेळी लहू अवताडे यांनी केलं.
शासनाने हा धोरण जाहीर करून या धोरणाच्या माध्यमातून ग्रामीण भागाला चालना मिळावी व कृषी पर्यटन केंद्राच्या माध्यमातून शहरात राहणाऱ्या लोकांना आणि शैक्षणिक सहलीसाठी एक दिवस मुलांचा निसर्गाच्या वातावरणात जावं म्हणून शासनाने बरेच फायदे हे कृषी पर्यटन धोरण 2024च्या माध्यमातून दिलेले आहेत. आम्ही गेल्या महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त कृषी पर्यटन केंद्र संचालकांनी मिळून समिती स्थापन केलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही आता पर्यटन वाढीसाठी पाठपुरावा ठेवत आहोत. तरी आम्हाला सर्वात महत्त्वाचं यश मिळालेलं आहे ते सोलापूर जिल्ह्याचे पर्यटन जिल्हाधिकारी संतोष देशमुख साहेब यांना विभागीय पर्यटन ऑफिसकडून कार्यक्रमाचे आयोजन करावे म्हणून पत्र व मेल आल्यामुळे साहेबांनी हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तरी आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आम्ही पर्यटन समितीची एक विनंती आहे की शासनाने पर्यटन धोरण 2024 जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे वाचायला मिळेल की सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. तरी आम्ही वर्ष झालं साहेबांना विनंती करतो आहोत की पर्यटनची एक जिल्हास्तरीय तुमच्या मार्गदर्शनाखाली समिती गठीत व्हावी आणि त्या माध्यमातून वर्षभराचं कॅलेंडर प्रोग्राम ठरावा, जेणेकरून सोलापूरचं हुरडा पार्टी असेल, सोलापूरमध्ये तयार झालेली शेंगदाणा चटणी असेल, कडक भाकरी असेल किंवा जे काही सोलापूरचं खाद्य संस्कृती, पर्यटन, धार्मिक पर्यटन वाढेल. तरी आपण आपल्या पेपर मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत की आपण बघू शकताय, ह्या पर्यटन धोरण 2024 मधील डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंट कमिटी, कलेक्टर साहेब त्याचे आदेश आहेत, SP साहेब, CP साहेब, हेल्थ ऑफिसर, ॲग्रो ऑफिसर हे सर्व त्याचे सदस्य आहेत आणि जिल्ह्यात चांगल्या पर्यटनमध्ये काम करणारे प्रतिनिधी या पर्यटन समितीमध्ये काम करतील, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यातील पर्यटन वाढीसाठी एक चांगल्या पद्धतीची चालना, गती आणि पुढील 1-2 वर्षामध्ये या माध्यमातून पर्यटन वाढेल आणि नक्कीच या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शासनाच्या महसूलला असेल किंवा पर्यटन वाढीमुळे स्थानिक बाजारपेठेला चालना मिळेल, रोजगार निर्मिती होईल. ह्याच महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये पर्यटन महामहोत्सव महाबळेश्वरला झालेला आहे. त्या महोत्सवामध्ये पण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेसाहेब होते. कार्यक्रमाच्या शुभारंभाला एकनाथ शिंदे साहेब आलते.
साहेब, आजची पत्रकार परिषद कशासाठी घेतलेली आहे? तुमची मागणी काय आहे?
नाही, नाही, तेच सांगतो, तेच आहे. आमची विनंती तीच आहे की समारोपाला CM साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की पर्यटन वाढीसाठी सर्व स्तरावरती, शासकीय स्तरावरती सर्वांना सपोर्ट मिळावा. तर आमची पत्रकार परिषदेमध्ये एकच विनंती आहे की पर्यटन अधिकारी संतोष देशमुख साहेब यांनी आमची विनंती कलेक्टर साहेबांपर्यंत पोहोचवावी आणि लवकरात लवकर शासकीय जिल्हा पर्यटन समिती गठीत करावी, जेणेकरून जिल्ह्याच्या पर्यटन वाढीसाठी सर्वांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होईल.
या पत्रकार परिषदेस लहू अवताडे यांच्यासह परमेश्वर शरणार्थी यांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.